प्रवरा फुटवेअर संगमनेर आता आपल्यासाठी घेऊन आलेत एक अभूतपूर्व सवलत योजना. या ठिकाणी सर्व स्कूल शूज होलसेल दरात, प्रत्येक स्कूल शूजच्या खरेदीवर तीस टक्के डिस्काउंट, तसेच इतर सर्व ब्रँडेड शूज, चप्पल आणि सँडल्सवर दहा टक्के सूट. त्यामुळं त्वरा करा आणि आपल्या पाल्याचा स्कूल शूज प्रवरा फुटवेअरमध्येच खरेदी करा. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क ऐंशी सत्याऐंशी सहाशे पन्नास तीनशे ब्याऐंशी आणि नव्वद अकरा सातशे सत्याहत्तर एकशे अठ्ठावीस.
संत निवृत्तीनाथ महाराज यांची पालखी आपल्या अहमदनगर जिल्ह्यामध्ये सव्वीस जून रोजी सायंकाळी चार ते सहा वाजेच्या दरम्यान होणार आहे. या पालखीमध्ये साधारणपणे पन्नास हजाराच्या वरती भाविक असणार आहे. सदर पालखीचा मुक्काम सव्वीस जून रोजी पारेगाव या गावात असणार आहे. या दरम्यान जो लोणी नांदूर शिंगोटे मार्ग आहे, या मार्गावरील वाहतूक सव्वीस जून चोवीसचे पहाटे पाच वाजेपासून तर अठ्ठावीस जून चोवीसचे दुपारी तेरा वाजेपर्यंत या मार्गावरील जी वाहतूक आहे ती डायव्हर्जन करण्यात आलेली आहे, अन्य मार्गाने वळवण्यात आलेली आहे. सर्व वाहनधारकांना या अनुषंगाने सूचित करण्यात येत आहे की या तीन दिवसांमध्ये लोणीकडून तळेगाव दिघे मार्गे नांदूर सिंगोटेकडे जाणारी जी वाहतूक आहे ही वाहतूक लोणी, वडगाव पान, तळेगाव दिघे या मार्गे नांदूर सिंगोटेकडे वळवण्यात आलेली आहे. याशिवाय नांदूर सिंगोटेकडून तळेगाव दिघे मार्गे लोणीकडे जाणारी जी वाहतूक आहे ही वाहतूक नांदूर सिंगोटे, तळेगाव दिघे, वडगाव पान आणि लोणी या मार्गाने वळवण्यात आलेली आहे. लोणी तळेगाव दिघेकडून जी कोपरगावकडे जाणारी वाहतूक आहे ती वाहतूक लोणी, वडगाव पान, तळेगाव दिघे आणि कोपरगावकडे या पद्धतीने वळवण्यात आलेली आहे. तर कोपरगावकडून तळेगाव दिघे मार्गे लोणीकडे जाणारी जी वाहतूक आहे ही वाहतूकसुद्धा कोपरगाव, तळेगाव दिघे, वडगाव पान आणि लोणी या पद्धतीने हे चार पद्धतीने ही वाहतूक वळवण्यात आलेली आहे. सर्व वाहनधारकांनी याबाबतचे जे आदेश माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक अहमदनगर यांनी पारित केलेले आहेत ते आदेश समजून घ्यावे, जेणेकरून त्या दिवशी दिंडीच्या मार्गामध्ये कोणताही अडथळा येणार नाही. तसेच वाहन चालक यांनासुद्धा आपल्या गाड्या व्यवस्थितपणे नेणं सोयीस्कर होणार आहे. जी संत निवृत्तीनाथ महाराज पालखी आपल्या अहमदनगर जिल्ह्यामध्ये सव्वीस जून रोजी आगमन होणार आहे. पारेगाव बॉर्डरवर ही पालखी येणार आहे. या अनुषंगाने आपण काल रोजी संपूर्ण पालखी मार्गाची त्याचप्रमाणे मुक्कामाच्या ठिकाणाची पाहणी पोलीस निरीक्षक संगमनेर तालुका यांच्यासह केलेली आहे.
मार्गामध्ये ज्या ज्या ठिकाणी अन्य रोड येऊन मिळत आहेत ते रोड आपण ब्लॉक करत आहोत, जेणेकरून दिंडीच्या मार्गावरती अन्य वाहतूक येणार नाही या दृष्टीने ही खबरदारी आपण घेतलेली आहे. याशिवाय मुक्कामाच्या ठिकाणी देखील पारेगाव ग्रामस्थ, पारेगाव ग्रामपंचायत, आरोग्य विभाग, एम एस सी बी विभाग यांनीसुद्धा ज्या काही उपाययोजना केलेल्या आहेत याबाबतसुद्धा पाहणी केलेली आहे. वारकऱ्यांना पिण्याच्या पाण्याची सोय होईल, त्याच पद्धतीने गावामध्ये वीज पुरवठा खंडित होणार नाही या दृष्टीने देखील संबंधितांना योग्य त्या सूचना आपण दिलेल्या आहेत. गावामध्ये अचानक जर वीज पुरवठा खंडित वगैरे होत असेल तर त्या ठिकाणी सुद्धा जनरेटरची पर्यायी सोय ग्रामस्थांच्या व ग्रामपंचायतच्या वतीनं करण्यात आलेली आहे. पोलीस प्रशासनाच्या वतीनं सुद्धा जे जे काही मार्गामध्ये रोड बंदोबस्ताच्या दृष्टीनं पोलीस नेमणं आवश्यक आहे ते पोलीस आपण नेमत आहोत, त्या दृष्टीनं आराखडा आपण तयार केलेला आहे. त्याचप्रमाणे ज्या ठिकाणी दिंडी किंवा पालखी सोहळा रात्री मुक्कामी असणार आहे त्या ठिकाणी पोलिसांकडून महिला पोलीस, त्याचप्रमाणे पोलीस अधिकारी, पोलीस गार्ड देखील आपण नेमत आहोत. आणि वारकऱ्यांची जे आपल्या नगर जिल्ह्यामधलं जे आगमन आहे, त्यानंतर या ठिकाणी मुक्काम आहे आणि या ठिकाणावरूनचं प्रस्थान आहे, हे सुरळीत आणि कोणताही अडथळा न येता होईल या दृष्टीनं पोलीस प्रशासनाने काळजी घेतलेली आहे.
दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.